परिस्थिती कितीही वाईट असली तरी त्यावर मात करण्याची ताकद असायला हवी. प्रचंड मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर एखादा व्यक्ती काहीही करू शकतो. याचंच एक उदाहरण म्हणजे पाथर्डी येथील देवीचंद रामभाऊ कांबळे यांचा एक हात अपघातात त्यांना कायमचा गमवावा लागला. अशा परिस्थितीतही एका हातानं दुचाकी चालवत ते आईस्क्रीमचा व्यवसाय करतात. पाथर्डी येथील देवीचंद रामभाऊ कांबळे याचा साखर कारखान्यावर काम करताना मशीनमध्ये उजवा हात अडकल्यानं कायमचं अपंगत्व आलं. मात्र यावर जिद्दीनं मात करत ते एका हातानं दुचाकी चालवत खेड्यापाड्यात आईस्क्रीम विकण्याचा व्यवसाय करत आहेत. तुटलेल्या हाताच्या खांद्याला कापडाची एक गाठ व दुसरी गाठ दुचाकीच्या एक्सलेटरला लावून दुचाकी चालवत कुटुंब चालवण्याची धडपड हा कौतुकाचा विषय ठरतोय. घरात वृद्ध आई वडील, पत्नी व दोन मुलांची जबाबदारी असल्यामुळं शेती नसल्यानं मिळेल ते काम करून ते कुटुंबाचा गाडा हाकत आहेत. लोकांच्या शेतात जाऊन नांगरणी करणे, व्यापारी व शेतकऱ्यांचा कांदा अहिल्यानगर, पुणे येथील मार्केटमध्ये घेऊन जाणे, ऊसतोड मजूर म्हणून काम करणे, उन्हाळ्यात गारेगार विकणं अशी कामं करत ते आपला उदरनिर्वाह सुरू ठेवलाय. दुचाकीवर सकाळी सात वाजता ते घराबाहेर पडतात. बर्फाच्या कारखान्यावर जाऊन दुचाकीच्या मागे लावलेल्या बर्फाच्या पेटीत गारेगार, आईस्क्रीम, चोकोबार ठेवून ते खेड्यापाड्यात जाऊन त्याची विक्री करतात. तीस किलो वजनाची पेटी दुचाकीचा तो भार सहज पेलतो. दुचाकीचा वेग कमी जास्त सहजपणे करतो व हात गमावल्यानंतरही त्यानं न डगमगता कापडाच्या साहाय्यानं आपला हात बनवूनच कापड त्याच्या आधाराचा घरचा आधार बनलाय असं म्हणता येईल.